नमस्कार मित्रांनो, जुली गाडगळ या मालिकेत आपल्याला नवीन प्रोमो समोर आला आणि त्यामध्ये मुजुमदारांना दिसणार सावीचं रौद्र रूप, सावी करणार भास्करला भास्करला अटक. तर मित्रांनो, आता मालिकेत खूप इंटरेस्टिंग वळण आले आणि मित्रांनो, मालिकेत आता पाहायला मिळतंय आता सावीचे रौद्र रूप पुन्हा एकदा मुजुमदारांना दिसणार आहे. येणाऱ्या एपिसोडचा नवीन धमाकेदार प्रोमो समोर आलाय आणि मित्रांनो, ज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय की एकीकडे सावी पोलिसांना घेऊन मुजुमदारांच्या घरी येते, तर दुसरीकडे मुजुमदारांच्या घरात देवी आईची पूजा होत असते आणि तितक्यातच सावी आता पोलिसांना घेऊन घरात येते. हे सगळं बघून घरातले सगळे हैराण होतात. धैर्य, दामिनी या सगळ्यांना काही कळत नाही आणि नेमकं हे सगळं काय चाललंय. पण तेव्हा मात्र सावी भास्करला समोर उभं करते आणि खडसावून सांगते की देवी आईच्या जे स्त्री शक्तीची जी तुम्ही पूजा करतात ना, त्याच देवी आईला तुम्ही आता या जगात न आणण्यासाठी प्रयत्न करत आहात आणि याची शिक्षा तर आता मी तुम्हाला देणारच. कारण मीताला भास्कर जे आहे ते अबॉर्शनसाठी घेऊन जात असतो हे सावीला कळतं आणि हे कळल्यानंतर सावी सर्व पोलिसांपर्यंत पोहोचते आणि त्यानंतर सावी पोलिसांना म्हणते की हेच ते गुन्हेगार आहेत, त्यांना अटक करा आणि पोलीस सुद्धा भास्करला बेड्या ठोकतात. आता बघणं फार महत्वाचं असणार आहे की सावीचं हे रौद्र रूप मुजुमदारांवर अजून कोणती नवीन संकट घेऊन येणार आहे आणि या सगळ्याने सावी नवीन संकटात अडकते का हे देखील पाहायला मिळणार आहे. पण मित्रांनो, तुम्हाला ही मालिका आवडते का आणि तुम्ही मालिका ही पाहताय का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.